रामकृष्ण माऊली.
रामकृष्ण माऊली.
तर आता आम्ही चाललेलो आहोत एस्कॉनच्या साईडला. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना सांगेन की पंढरपूरच्या वा- वारीबद्दल पहिल्यापासून मला जे मार्गदर्शक आहेत ते आमचे दत्ताभाऊ शिरावर.
इकडे इकडे सारखा जरा, हो इकडे सारखा, हो महाराज.
प्रभुपाद घाट म्हणतात त्याला, आणि त्या प्रभू प्रभुपाद घाटावरती त्यांनी ते मंदिर बांधलेलं आहे श्रीकृष्णाचं.
हा.
ए जर
म्हणजे श्रीकृष्ण आणि विठ्ठल एकच, विठ्ठल या बाजूला आहे, कृष्ण त्या बाजूला आहे. पण मग त्यांचं म्हणणं काय की कृष्ण विठ्ठल एक असल्यामुळे आम्ही समोरासमोर बांधलेले आहे.
खाली बसा, वरी चढायला जरा थोडी.
बरं.
हा, अरे तिथे एवढे कार्यक्रम होतात, आता तुम्हाला माहितीच असेल, ती लोक या बघता तुम्ही जिथे लांब लांब जाता फिरायला, तर हरे कृष्णा हरे राम हरे कृष्णा हरे राम बोलत असतात.
हा. बरं.
हो टिकते खाली नाव परत टाकला, टाकला लागते परत.
हा, तर तिथे इथे मोठे आरती होते, इथे भरपूर गर्दी होते संध्याकाळी, आणि मनसोक्त आनंद लुटता येतो आपल्याला.
हा. हा.
जसा नाचावं जसं गावं, तिथे काय विचार करत नाही, जसं हळदीत नाचता लागला तसंच
तुम्ही बसल्यानंतर खाली टेकणार
बरं.
तिथे नाचायला लागतं, नाचतात,
का नाही नाव मला सांगा.
एकदम म्हणजे वार
आणि तो नाच नाच येतोच तिथे.
मी म्हणतोय इकडं लगेच
बरोबर.
असं आहे, कोण माणूस
या इकडे.
फक्त नामस्मरण.
ओ महाराज बसा की.
नामस्मरणार ते. हा,
आता ती भरल्याशिवाय नाव होणार आहे का?
इथे छप्पन एकर एरिया म्हणतात. आता इकडे डेव्हलप चालली सगळी या बाजूला, तर पार्क साईट वगैरे इकडे ठेवलेले आहेत.
हा.
हा,
तर माऊली, काय सांगाल, या वर्षी वारीमध्ये कसा उत्साह वाटतोय वारकऱ्यांचा?
खूप खूप उत्सव, म्हणजे गेल्या वर्षापेक्षा भरपूर लोक आहेत.
हा ना लोक.
कारण हा आम्ही वारी चालत पायी यायचो तेव्हा येऊ गेल्या वर्षी तर एवढी माणसं नव्हते, कारण आमच्या पुढे पण एवढ्या दिंड्या चालत नव्हत्या.
हा. हा. हा.
पण या वर्षी आम्हाला मार्ग काढावा लागायचा, म्हणजे एवढी पब्लिक वाढलेली होती आणि एवढ्या दिंड्या पुढे निघाल्या होत्या आमच्या बरोबर. हा,
आमच्या उरण विभागातून काय लोकसंख्या वाढलेली आहे की नाही?
हो हो हो. वरुणचं म्हटलं तर आश्रम बाबांच्या चार का पाच बस आलेल्या आहेत.
अच्छा.
हा, इकडे अनिल महाराज वसे.
तर आता आमची माऊली आपल्या समोर एक अभंग गात आहेत, तर आपण सर्वांनी ऐकूयात आता.
आपण संसारी परापंचक माणसं, तर आपण सुखासाठी सुखासाठी करीशी तळमळ, तरी तू पंढरीशी जाई एक वेळ. तर एक वर्षाची वारी असते तेव्हा आपण वारीनिमित्त इकडे येतो.
बरोबर.
आता संसार म्हटलं की आपलं सुखदुःख आहेत, म्हणजे आपली नाव ही अडकलेली आहे, त्याच्यासाठी आपण देवाला प्रार्थना करत असतो.
दोनो माणसं जरा सारी इकडे या भाऊ.
डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे.
जगा
डोले माझी पाण्यावरी नाव रे,
डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा
बिगी बिगी धाव रे,
पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे.
तुझ्या चरणी वाहे भीमा चंद्रभागा, तुझ्या चरणी वाहे भीमा चंद्रभागा,
तुझ्या चरणी वाहे भीमा चंद्रभागा, तुझ्या चरणी वाहे भीमा चंद्रभागा.
कसा येऊ सांग देवा झालो मी अभागा, कसा येऊ सांग देवा झालो मी अभागा,
कसा येऊ सांग देवा झालो मी अभागा, कसा येऊ सांग देवा झालो मी अभागा.
आता तरी एक वेळा, आता तरी एक वेळा देवा मला पावरे, आता तरी एक वेळा माझा जीवा भुकेला,
तुझ पाहण्यासी माझा जीव हा भुकेला, तुझ पाहण्यासी माझा जीव हा भुकेला.
धीर न वाटे देवा माझी
देवा माझी या मनाला, धीर न वाटे देवा माझी या मनाला.
आ येऊ मी कोण्या रीती दूर माझ गाव रे, येऊ मी कोण्या रीती दूर माझ गाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीचा पांडुरंगा बिगी बिगी धाव रे. डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, डगमग डोले माझी पाण्यावरी नाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी. कुंभाराची देवा ऐकली विनयानी, गोऱ्या कुंभाराची देवा
नावणी,
भक्त एकनाथा घरी वाहिलेस पाणी, भक्त एकनाथा घरी वाहिलेस पाणी,
भक्त एकनाथा घरी वाहिले तू पाणी, भक्त एकनाथा घरी वाहिले तू पाणी.
आणि मज स्थान दिले देवा तुझ्या पायी ठाव रे, मज स्थान दिले देवा तुझ्या पायी ठाव रे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे. डगमग डोले माझी पाण्यावरी नावरे, डगमग डोले माझी पाण्यावरी नावरे. पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी धावरे, पंढरीच्या पांडुरंगा बिगी बिगी. प्रल्हादा कारणी कैसा नरसिंह झाला, भक्त तारण्यासी दृष्टा तू मारिला, तारण्यासी दृष्ट तू मारे.
भक्त तारण्यासे मारीला.
म्हणे दास तुकड्या मजला रूप तुझ दावरे, म्हणे दास तुकड्या मजला रूप तुझ दावरे. पंढरीचा पांडुरंगा बिगी बिगी दावरे, पंढरीचा पांडुरंगा बिगी बिगी.
धाव.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर महाराज. जग.
सर्वांनी दोन्ही हात वरती करा, थोडा हात करा. हरे कृष्णा. बघा, सर्वांना माझं नम्र निवेदन आहे, आपल्याला अजून नृत्य करायचं आहे का? थोडं पुढे सरका ना, थोडं पुढे सरका, मागे गर्दी आहे, थोडं पुढे सरका. कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे. बघा, भगवंतांच्या पुढे आल्यानंतर थोडी उडी मारली पाहिजे. काही जण नाचले नव्हते, त्यांच्यासाठी विशेष दोन मिनिट. काही जण थोडस असं असं करतायत नुसतं. तर जे उडी मारणार त्यांचं पाप कुठे जाणार? आमचे प्रभू सांगतात वरती जाणार पत्र्यावरती. आणि जे वरचं पाप आहे ते कुठे जाणार नंतर? जे उडी मारणार नाही त्यांचं अजूनही काही जण आहेत उडी मारत नाही, पंढरीनाथ भगवान की. आता एक शेवटचे उंच उडी मारायची आहे, हरे कृष्ण म्हणायचंय आणि पटकन खाली बसायचंय, उभा नाही राहायचंय. हरे कृष्ण कृष्ण. आवाज दूर दूर तक जानी चाहिए. जोर से बोलो हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 रामा हरे रामा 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 हरे हरे. श्री श्री राधा पंढरीनाथ भगवान की, विठ्ठल रुक्मिणी भगवान की, पंढरपूर धाम की, चंद्रभागा माता की. तुमचे.